Hi, hello, how are you? कसे आहात? आज मी तुम्हाला एकदम कमी साहित्यात पटकन होणारी, अजिबात कडू न होणारी कारली कशी बनवायची ते सांगते आहे. 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या बारीक छान चिरून घेतलेत. थोडंसं तेल, एकदम थोडंसं, थोडीशी हळद, जिरे थोडेसे टाकलेत, 8-9 मिरच्या टाकलेत आणि अर्धा टोमॅटो. हे छान असं भाजून घ्यायचं. त्यामध्ये कारली टाकायची. नंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा थोडासा, 2 चमचे. आणि अर्धा चमचा मीठ. बघा, छान कलर आलाय. आता पाणी टाकून 10 मिनिट शिजवून घ्यायचं.